काची मला? आई म्हणते, मी तुला कुठं बोलावले? आता तर म्हणलं काळ्या विठ्ठ्याचा मुर्दा गेला. मग म्हणले माझं नाव विठ्ठल आहे. बॉम्बाला म्हणले तू बी विठ्ठलच का? त्या विठ्ठलामुळे इटा आला रे, आणि तुझं नाव विठ्ठल, आणि तू काय करतो इकडं? म्हणजे माझे गुरं चरते तिकडं. तुझी गुरं इकडं? अरे दिसली नाही रे, ती दिसायची नाही. तुम्ही बोलावलं ना? हा, मग कशा बाई बोलावलं? काही नाही रे, पायात काटा रुतला. मग पायातला काटाच काढायला आला बघा विठ्ठल. काटा काढतो बरं त्यो, सांगतो आता कसा काढतो. ते सोपं गणित नाही. विठ्ठलाचं गणित सोपं आहे का? ते घावल का कुणाला? आम्हाला गावले बरं का. ऐका आता, सोपं नाही ते. काय म्हणला विठ्ठला, काटा काढायलास माझ्या पायातला, तुला कसा कळला? आता तू तर म्हणली नाही काळ्या विठ्ठ्याचा मुडदा गेला आणि पायात काटा गेला, मी ऐकलं म्हणून आलो. मग विठ्ठला येतो का रे तुला काटा काढता? काय बोलणं करता आई, लय मोठ्यांचे काटे या पठ्ठ्याने काढलेत. तुमचा लय सोपा आहे हो, लय सोपा आहे, लय मोठ्यांचे काटे काढलेत. मग काय नाही.